महाग मिळत आहे, ज्याच्या कारणे आपली जी लाईफस्टाईल आहे ते आपण चांगल्या पद्धतीने ग्रो नाही करू शकत आहे. पण तुम्हाला करायचे तर तुम्ही करू शकता एकच बिझनेसने, तो आहे कपड्याचा व्यवसाय. इथे वर्कवाला तुम्हाला ब्लाऊज मिळत आहे, साडीचा लुक इन्हान्स करतो तशा पद्धतीचा ब्लाऊज राहणार आहे. बॉर्डर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आहे. इथे तुम्हाला बॉर्डरमध्येही पायपिंग मिळते आणि कुंदनकारीची डिझाईन मिळते. इथे तुम्हाला जी गोल्डन जरीची जी डिझाईन दिसते ना ते पूर्ण रेशमचे धागे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बांधणीचा टचअप मिळतोय. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे बिगेस्ट मॅन्युफॅक्चरिंग कंपनी अजमेरा फॅशनमध्ये. तुम्हाला करायचे स्वतःचा व्यवसाय, स्वतःच्या पायावर उभे राहायचे किंवा तुम्हाला जीवनामध्ये काही ना काही करून दाखवायचे तर मित्रांनो नक्की करा कपड्याचा व्यवसाय. कपड्याच्या व्यवसायामध्येही मी तुम्हाला सांगत इच्छिते तुम्ही साड्यांचा व्यवसाय करा, कारण की त्याच्यामध्ये साईज वगैरे नसतं. म्हणजे कुर्ती वगैरे जर तुम्ही ठेवली तर साईजच्या अकॉर्डिंग ठेवायला लागतं. कस्टमरला काही वेळेस ती साईज नाही आहे जी आपल्यापाशी व्हेरायटी आहे, तर त्याच्यामध्ये थोडंसं आहे आणि दुसरी सर्व व्हेरायटीमध्ये साईजचं थोडं इश्यू तुम्हाला होणार. आणि जर तुमच्यापाशी नॉलेज आहे तर तुम्ही तेही ठेवू शकता. अदरवाईज अजमेरा फॅशन तुम्हाला परफेक्टली आणि चांगल्या पद्धतीने नॉलेज देणार, ज्याच्या कारणे तुम्ही तुमचा बिझनेस ग्रो करू शकता. मित्रांनो, तुम्ही एक हाऊसवाईफ आहे, कॉलेज गर्ल्स आहे, तर मी तुम्हाला नक्की सांगणार आहे जे कोणी महिला आहे, गर्ल्स आहे, त्यांच्यासाठी हा बेस्ट बिझनेस राहणार आहे, तो आहे साड्यांचा बिझनेस. साड्यांचा बिझनेस ह्याच्यासाठी कारण की आपल्यापाशी 4, 5, 10 फ्रेंड असतात, मित्र असतात, आपले मैत्रिणी असतात, त्यांची वाईफ किंवा त्यांची आई बाबा, आपल्यापाशी जे आपल्या जवळ आजूबाजूचे जे लोक आहेत ते आपल्या जास्तीत जास्त आपण ओळखीचे जे लोक आहेत ते आहेत महिला, आणि त्या महिलांसोबत आपण छोटासा बिझनेस स्टार्टअप करू शकतो. तशा पद्धतीने आजचे कलेक्शन राहणार आहे आणि ते व्हेरायटी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या अगोदर तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये पाहू शकता परफेक्टली पर्चेसिंग चालत आहे. कलेक्शन जे नवीन नवीन आलेले आहेत ते कलेक्शन घेत आहेत आणि तुम्ही घेऊ शकता, येऊ शकता, ठेक भेट घ्या मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल आणि त्या पद्धतीने तुम्ही बिझनेसला ग्रो करू शकणार. तशी संपूर्ण सर्व्हिस तुम्हाला आमच्याकडनं मिळणार. पर्टिक्युलर आजचे जे कलेक्शन राहणार आहे, लेटेस्ट कलेक्शन राहणार आहे, खूप सुंदर डिझाईन पॅटर्नमधलं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तेही कॅटलॉग सोबत. हो, तर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे बांधणी साडीचा लुक. तुम्ही पहा, अगदी सुंदर आणि डिझाईन ही अगदी छान तुम्हाला मिळते. बॉर्डर तुम्ही पाहू शकता, इथे तुम्हाला कुंदनकारीची बॉर्डर मिळते आणि ब्रॉड बॉर्डर मिळते आणि त्याच्यामध्येही एम्ब्रॉयडरीचं काम झालेलं आहे. हा पल्लूचा भाग आहे, पल्लूचा भाग अगदी सुंदर, सिंपल, सोबर आणि चांगल्या पद्धतीची डिझाईन आहे. आणि मित्रांनो, ही साडी वगैरे आहेत ना पूजा कार्यक्रमामध्ये खूप चालते आणि अजून सांगते, ही Gujarat आणि राजस्थानला खूप फेमस आहे, पण आता Gujarat आणि राजस्थान शिवाय खूप लोकं घालत आहे, इवन आउट ऑफ इंडियाला पण हे साडी पूजा प्रसंगामध्ये, कार्यक्रमामध्ये घालत आहे. ह्याच्यासोबत तुम्हाला ब्लाऊज मिळते, इथे वर्कवाला तुम्हाला ब्लाऊज मिळते, साडीचा लुक इन्हान्स करतो तशा पद्धतीचा ब्लाऊज राहणार आहे, खूप अट्रॅक्टिव्ह ब्लाऊज राहणार आहे. कलर टोन ही पाहू शकता, लाईट कलरमध्ये तुम्हाला म्हणजे साडी मिळते पिवळ्या कलरमध्ये आणि इथे डार्क कलरमध्ये रेड कलर याच्यामध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काममध्ये ब्लाऊज मिळते. खूप सुंदर साडीचा लुक आहे आणि असे कलेक्शन तुम्ही मेंटेन करा ज्याच्याखाली तुम्ही सेल आउट करू शकणार, नफा घेऊ शकता. तसे कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी अजमेरा फॅशनमध्ये मिळणार आहे. कॅटलॉग मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, सावरिया करून कॅटलॉग राहणार आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलेक्शन डिझाईन मिळून जाणार आहे. हे पहा, ही जी साडी आपण येलो कलरची ओपन केली त्याचे कलर चार्ट तुम्हाला दाखवले आणि परफेक्टली मॉडेल पिक्चर मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, आणि अशी व्हेरायटी ना दुकानावर वरही तुम्ही डिस्प्ले करू शकता किंवा ह्याचं PDF वगैरेही तुम्हाला भेटणार, तर ते PDFही तुम्ही लोकांना पाठवू शकता आणि छोटासा बिझनेस स्टार्ट करू शकता. मित्रांनो, आजच्या टायमामध्ये बिझनेस एक अशी अपॉर्च्युनिटी आहे का जी आपल्या जीवनाला, आपल्या लाईफस्टाईलला सुधरू शकते आणि तशा पद्धतीचा बिझनेस तुम्ही कपड्याचा व्यवसायामध्ये करू शकता. गुंतवणूक करा, कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये हा बिझनेस स्टार्ट होतो म्हणून तुम्हाला जास्त हरकत येत नाही, जास्त प्रॉब्लेम वगैरे येत नाही, कारण की कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही हा बिझनेस सुरू करू शकता. सर्वात अगोदर मी तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवणार आहे. ब्लाऊज पीस पहा, त्याच्यामध्ये एम्ब्रॉयडरीचं काम झालेलं आहे, स्टोन वर्कचं काम झालेलं आहे, येलो आणि एकदम छान असा फ्लावरचा गेटअप दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बांधणीची पूर्ण साडी राहणार आहे आणि त्याच्यामध्येही मी तुम्हाला दाखवते. हे पहा, बॉर्डर तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे. इथे तुम्हाला बॉर्डरमध्येही पायपिंग मिळते आणि कुंदनकारीची डिझाईन मिळते. बांधणीचा टचअप राहणार आहे, कपडा तुम्हाला जॉर्जेटमध्ये मिळणार आहे आणि सर्वात महत्त्वाचा की ब्लाऊज पीस अगदी सुंदर असल्यावर साडीचा लुक एकदम छान येत असतो. तशा पद्धतीची ही डिझाईन आहे आणि व्हेरायटी मेंटेन केली तर तुम्ही अशी व्हेरायटी नक्की ठेवा. जर तुमचा ऑलरेडी बिझनेस असेल तर, किंवा नवीन करायचा असेल तर तुम्ही परफेक्टली गाईडन्स सोबत बिझनेस करा. तुम्ही गावात आहे, शहरात आहे, कशा पद्धतीमध्ये तुम्ही स्टार्टअप करायचा विचार करताय, इन्व्हेस्टमेंट किती करायचा विचार करताय, कशा पद्धतीने तुमचा विचार आहे ते जर तुम्ही आम्हाला सांगितलं तर पर्टिक्युलर आमची टीम तुम्हाला गाईडन्स करणार कशा पद्धतीने तुम्ही पुढे जाऊन चांगल्या प्रकारामध्ये तुम्ही बिझनेसला ग्रो करू शकता. नेक्स्ट कलेक्शन, पूर्ण साड्या आज मी बांधणीमध्ये आणलेला आहे, कारण की बांधणी एक अशी साडी आहे ऑल इंडिया, आउट ऑफ इंडियाला चालते आणि तशा कलेक्शनमध्ये तुम्ही हे नक्की ॲड ऑन करा. आणि हे खूप सुंदर साड्या आहेत, डिझाईन ही चांगली पद्धतीने गेलेली आहे. इथे तुम्हाला जी गोल्डन जरीची जी डिझाईन दिसते ना ते पूर्ण रेशमचे धागे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बांधणीचा टचअप मिळतोय. आणि बॉर्डर तुम्ही पाहू शकता, बनारसी कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला बॉर्डर मिळते आणि जर तुम्हाला बारकी बॉर्डर पाहिजे तर बारकी मिळून जाणार आहे, ब्रॉड पाहिजे असेल तर ब्रॉड मिळून जाणार. आणि या बाजूला कस्टमर ही परचेस करायचं चालू आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक राज्यामध्ये bandhani saree चालते म्हणून बांधणी साडीचा क्रेज खूप जास्त आहे आणि त्याचं कारण हे एका लुक अगदी छान येतो, सिंपल सोबर असते साडी आणि लुक अगदी छान आणि हॅवी लुक देत असतो. तशा पद्धतीची ही साडी राहणार आहे. हे पहा, खूप सुंदर डिझाईन आणि पॅटर्न मेंटेन करायचे शॉपमध्ये आणि कपड्याचा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं कलेक्शन नक्की ठेवा ज्याच्यामध्ये तुम्हाला 2 रुपये जास्त मिळतील. कारण की कलेक्शन चांगले ठेवले ना का कस्टमरना आवडतात आणि कस्टमरला आवडले तर आपण त्याच्यामध्ये मार्जिन चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार अगदी सुंदर आणि छान. हे पहा, कलर ऑप्शन तुम्ही पाहू शकता, अगदी छान आहे. ग्रीन, ऑरेंज आणि पिवळा कलरचा तुम्हाला टचअप मिळत आहे. ओव्हरऑल साडीचा जो लुक राहणार आहे तोही मी तुम्हाला दाखवते. हा पहा, इथे खालच्या भागाला तुम्ही बघणार तर आपली जी साड्यांची प्लीट्स येते ना तिथे अशा पद्धतीचं पूर्ण म्हणजे वरती डिझाईन आणि खालची डिझाईन दोन्ही सेम राहणार आहे. तर अशी प्लीट्स तुम्हाला मिळणार आहे आणि खालीही तशीच प्लीट्स मिळणार आहे. म्हणजे तुमचे जे नेसन आहे, आपल्या साडीचा जो लुक आहे, निऱ्या पण तुम्हाला अशा पद्धतीने येणार आहे. आणि जो तुमचा पल्लू आहे त्या पल्लूमध्ये पण दोन्ही बाजूला तुम्हाला अशी दोन्ही बॉर्डर मिळते प्रिंटची. आणि प्रिंटची गॅरंटी मित्रांनो, फुल हँडवॉश करा, मशीन वॉश करा, प्रिंट जाणार नाही. तसा कपडा आणि तशी व्हेरायटी तुम्हाला मिळते. कपडा क्वालिटी चांगली आहे म्हणून तुम्ही चांगल्या पद्धतीने सेल आउट करू शकता. खूप सुंदर कलेक्शन आहे आणि डिझाईन पॅटर्न ही अगदी भारी भारी तुम्हाला मिळणार आहे. पर्टिक्युलर आजच्या व्हिडिओमध्ये थोडेफार मी कलेक्शन साईडला काढले तेच तुम्हाला दाखवते. अदरवाईज तुम्हाला अजूनही कलेक्शन पाहायचं असेल तर तुम्ही आमच्या स्क्रीनवर नंबर आहे तिथे पाहू शकता. अशा पद्धतीने पूर्ण बंच येतो, बंचमध्ये पूर्ण डिझाईन येणार आहे. बांधणी कलेक्शन तुम्हाला दाखवते. हे पहा, तुम्हाला टू टोनमध्ये पाहिजे असेल किंवा तुम्हाला अशा कसं डिझाईन पॅटर्नमध्ये पाहिजे असेल तसं तुम्हाला इथे मिळून जाणार आहे. कॅटलॉग तुम्हाला मी दाखवते. हे पहा, कॅटलॉगमध्ये तुम्ही पाहणार तर तुम्हाला डिफरंट डिफरंट आर्ट डिझाईन मिळून जाणार आहे कलर ऑप्शनसोबत, ज्याच्या कारणे तुम्ही आरामात सेल करू शकता, 2 रुपये जास्त कमवू शकता. मित्रांनो, आजच्या टायमामध्ये सर्वांना, महिला असो किंवा मेन्स असो, आपले हजबंड असले किंवा बाबा वगैरे असले, त्यांनासुद्धा कामाची खूप गरज आहे. पैसे 2 रुपये जास्त कमवायची गरज आहे, कारण की आता वस्तू का खूप महाग मिळत आहे आणि महागच्यामुळे आपल्याला जी महाग मिळत आहे ज्याच्या कारणे आपली जी लाईफस्टाईल आहे ते आपण चांगल्या पद्धतीने ग्रो नाही करू शकत आहे. पण तुम्हाला करायचे तर तुम्ही करू शकता एकच बिझनेसने, तो आहे कपड्याचा व्यवसाय. का कपड्याचा व्यवसाय सांगते? एव्हरग्रीन व्यवसाय आहे, चालणारा व्यवसाय, पुढच्या वेळामध्येही चालणार आहे, आताही म्हणजे अगोदरही चालत होता, आताही चालणार आहे, येणाऱ्या काळामध्येही चालणार आहे. तसा बिझनेस तुम्ही केला तर एव्हरग्रीन बिझनेस करत आहे आणि तो बिझनेस सक्सेसफुल होणार होणार होणार. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.